मानाचा सोन्या मारुती गणरायांचे पूजन प्रिसिजन कॅमशॉफ्टचे सर्वेसर्वा उद्योजक यतीन शहा यांच्या हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी सोन्या मारुती गणेशोत्सव युवक मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सोन्या मारुती गणरायांची प्रतिमा महावस्त्र देऊन सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी मंडळाचे प्रमुख विनायक महेंद्रकर, प्रसाद कुमठेकर, उत्सव अध्यक्ष केदार सोवनी, श्रीकांत अनगरकर, महेश वाले, जैनोद्दीन शेख, अमर कुलकर्णी, अभिषेक रंपुरे, ओंकार वाले, सोपान महेंद्रकर, सागर हवले, सोनू मंठाळकर, सुहास महेंद्रकर, वैभव महेंद्रकर, ज्ञानेश्वर महेंद्रकर, ज्येष्ठ सल्लागार राम तडवळकर, ज्येष्ठ सल्लागार विलासराव महेंद्रकर यांची उपस्थिती होती.
कामनापूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ तुंड वक्रतुंड त्रिनयना
प्रसिद्ध उद्योजक, प्रिसिजन ग्रुपचे सर्वेसर्वा माननीय यतीन शहा साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मंडळाच्या वतीनं मी अनगरकर साहेबांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं.
गणपती बाप्पा.